निमंत्रक विजयजी राठोड त्यांना पुष्प देऊन मनपूर्वक स्वागत करत आहेत.
कवी म्हणून जगायचं नाही मला, मरायचं नाही कवी म्हणून. कवी म्हणून जगायचं नाही मला, मरायचं नाही कवी म्हणून. जन्म मिळालाय माणसाचा तर जगेलही माणूस बनून. भोग भोगतो माणसाचे आणि वेदनाही मांडतो माणसाच्याच. भोग भोगतो माणसाचे म्हणून वेदनाही मांडतो माणसाच्याच. आणि मूर्ख जग ओळखतंय कवी म्हणून, मूर्ख जग ओळखतंय कवी म्हणून. कवितेनं कधी हसवावं तर कधी रडवावं, कवितेनं कधी हसवावं तर कधी रडवावं. होऊन जिजाऊ कवितेनं शिवबाला घडवावं, होऊन रमाई कवितेनं भीमाला घडवावं. मी संजय गागे खरीटकर आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे माणुसकीचे झरे. रखरखत्या उन्हाला आणि डोक्यावरच्या धुण्याला ती नेहमीच नको नको म्हणायची. रखरखत्या उन्हाला आणि डोक्यावरच्या धुण्याला ती नेहमीच नको नको म्हणायची. उन्हाचे चटके आणि जातीचे फटके सहन करत ती विहिरीवर धुवायला जायची. हिनं विहीर बाटवली, हिनं विहीर बाटवली म्हणून इतरांचे टोमणे ऐकताना तिच्या मनात नेहमीच यायचं, हीच का ती जात जी जात नाही. हिनं विहीर बाटवली म्हणून इतरांचे टोमणे ऐकताना तिच्या मनात नेहमीच यायचं, हीच का ती जात जी जात नाही. पण विहिरीला कुठं जात असते आणि पाण्याला तरी कुठं, मग ती माणसाला कशी काय? लुगड्याला लेची चिटकावी आणि लुगडं धुताना तिची जाणीव होते, तशी ती जात माणसाला चिटकले आणि रोजच विहिरीवर धुवायला आल्यावर तिची जाणीव होते. विहिरीवर कपडे धुताना रोजच उन्हाची झळ लागायची. विहिरीवर कपडे धुताना रोजच उन्हाची झळ जाणवायची, पण त्याहीपेक्षा कित्येक पटीने आणि माणसा जातीचे चटके सोसावा लागत होते. विहिरीवर कपडे धुताना रोजच उन्हाची झळ जाणवायची, पण त्याहीपेक्षा कित्येक पटीने जातीचे चटके सोसावे लागत होते आणि माणसाच्या त्या भेदापायी माणसातील माणूस पण वरमत होते. अनेकदा माणुसकीचा वास्ता देऊन त्या विहिरीवरच्या दगडांना पाझर फुटत असेल. अनेकदा माणुसकीचा वास्ता देऊन त्या विहिरीच्या दगडांना पाझर फुटत असेल, पण जातीच्या त्या जातीवंतांना का कधी पाझर फुटत नसेल? एक वेळ विहिरीचे झरे तर उन्हाच्या नावाने फक्त उन्हाळ्यातच आटायचे. एक वेळ विहिरीचे झरे तर उन्हाच्या नावाने फक्त उन्हाळ्यातच आटायचे, पण माणुसकीचे झरे मात्र जातीच्या नावाखाली बारामाही आटलेले, बारामाही आटलेले. धन्यवाद.
माणुसकीचे झरे आटू देऊ नका. समरसते.